या पोरीचा काय चाललंय हिलाच माहिती हो आता. एकटीच वॅ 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 करत.
की इथं मम्मी आमच्या करताना मच्छी, कारण की मम्मी सना श्रावण महिना.
कोणाशी बोलतोय बेटा तू? इकडे बघ. बघ ना कसे टाक. हं? हलताव कसे? हं? बोची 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 बोची. ए बोची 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 बोची. ए छी. हलताव कसे?
आणि अजून आमची एक गाडी वेटिंगला आहे. आता ती कधी लोडिंग होईल ती माहिती नाही. आणि आम्ही
मम्मी हिला जेवण बसले इकडं.
गाणी बोला ना तर मी नाही बोला, काहीच समजेना. लढाचा म्हणजे लढाचा.
बरेच दिवसां म्हणजे वर्षान असेल स्कूटीवर. बरेच दिवसांना वर्षान आम्ही दोघं चाललो इकडं. आणि आम्हाला आहे ना इथं, इकडं बघा असे आम्हाला इथं 10:45 झालं. बिचारी बेबी पण तिथं रडायला लागली आणि मला असा वाटायला लागला का यांना आता एकट्यांना पाठवलं असतं ना तर बरं आला असता.
आणि इथं आमच्या सलाईन आता दोन संपलेल्या आहे आणि आम्ही निघलो घरी जावाला. आणि इकडं भाऊ पण आलतं पेशंटला बघायला हेल्मेट घेऊन.
मोकाड फिरव. कोणाशी बोलतोय बेटा तू?
कोणाशी बोलत तो? चाललं काय बोंबाल तर नसते. कोणाशी बोलतो तू? कोणाशी बोलते तू? बोल. कोणाशी बोलते बबड्या माझा? कोणाशी बोलते रे? ए, कोणाशी बोलते तू? आता हिच्या पटली लाज लाव. या पोरीचा काय चाललंय हिलाच माहिती हो आता. एकटीच वॅ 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 करत. काय रे बाबड्या?
रडत पण ना, ना काहीच ना, तिची तीच खेळते. छू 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 छू.
हॅलो गाईज, तर गुड आफ्टरनून. तर आफ्टरनूनला आमचा ब्लॉग चालू झाला. कारण की पिंचूबाईला झोपवत होतो की इथं मम्मी आमच्या करताना मच्छी, कारण की मम्मी सना श्रावण महिना नाही आहे. इथं काहीतरी ताईना केली मच्छी, इथं मम्मी पप्पांना मच्छी केली, मम्मी बी. आणि ये तिकडं जरा अंग टाकलं जावे त्यांचा घसा दुखतो म्हणून. इथं पिंशूबाई झोपली आणि इथं बारका डिंशू डॉन झोपलाय. आणि तिकडं डिंशू डॉनची मम्मा रात्रभर गाणी गाऊन गाऊन जागरण करून आता गप बसली. आणि एक रवा यो डॉन एक झोपलाय, डॉन नंबर 2 तिकडं झोपला.
आम्ही आहे ना जेवायला बसल्या, इकडे ही बसले आणि इकडं मी बसल्या. जेवतं इकडं टीव्ही बघत बघत आणि तिकडं ती खेळतं. ए ए ए ए ट्याव ट्याव ट्याव. चड्डी मोठी होत, चड्डी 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 बघ, चड्डी गच व्हायला लागली आता. हा काय सांग, बोल बोल ना आता बोल.
आता सुचला ब्लॉग करा.
त्या काय का नसो, तू बोल ना. तू तिकून आलीस ना तावा तावान, तू बोल ना, तू बोल ना.
आता सुचला ब्लॉग करायचा.
काय आहे माझ्या पोराच्या ग, काय आहे?
ई तावा तावान आले, ई बोल काय बोलायचं आहे
काय माझ्या पिलूच्या?
कोण आलती पाहुणे?
काय सासू सासरा
श्रीनी का आलती ते माहिती आहे म्हणा.
मशीनी काय दरवाजा धडक्या मारायला जे अशी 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 वाजी वा, अशी जे ना अशी वाजी दरवाजा. चिन्नी का दिदी आलती हो, तुला वाटत होती, ती झोपली ती.
तुझा. तू का तावान आली ते सांग पहिले.
कारण की तुम्ही म्हणा स्वतः आता का पाहुणे आलती तर भेटायला.
ऑन कॅमेरा बोल ना, तुझ्या हिंमत येतो ऑन कॅमेरा बोल ना आता.
शर्ट बदलू देत पहिले आमच्या आता.
शहाणे
तो तो घे.
मग आली ना दोघी ना पण
म्हणा का बोला, म्हणे का
आगाव साली.
एक बटन उघडं टाकून बसले मी. म्हणा का बरं
अरे बाबा बाबा बाबा.
ना पेशी. हे बबलू,
इकडे उलटी गेले.
बबलू.
बंद करा.
मम्मी हिला जेवण बसले इकडं.
मी गाणी बोला ना तर मी नाही बोला, काही समजेना. लढाचा म्हणजे लढाचा.
आणि इकडं बघा, वाव, जशी काही कती मोठी झाली ना कती ना पिल्लू म्हणून बोलते काय, कशी उभी राहते बघा ती.
बाबडे काय झाले तुला? बोती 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 आई ग ग ग, लोली लोली असते बघ कशी. काय करत होतीस तू? काय करत होतीस? हा, काय करत होती तू? हम्म? अंगावर पलते तू. ये जॉब बघ आता, बघ तुझी माझ्या.
इकडे बघ, बघ ना कसे टाक हलताव कसे. बोची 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 ए बोची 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 ए छी हसताव कसे.
बेबी झोपली.
हाय ग.
मी बोलतो या टायमात गेले तर नंबर भेटणार ना हो.
मी त्यांना बोललो, तो बोलतो चल जाऊन येऊ. आणि इकडं आहे ना मम्मी बसल्या मशनी व मम्मी शिवतान ब्लाऊज,
मम्मी आता उठून बसली. मम्मी तर काम करेल
मम्मी शिवतान ब्लाऊज. आणि बाहेर आमची पिंशुबाई पण झोपते. आणि आहे ना बेबी आता झोपतं आणि आम्ही चाललो दवाखान्यात, कारण की यांची तब्येत अचानक बिघडली. तर चला जाऊ आम्ही आज बरेच दिवसां, बरेच दिवसां म्हणजे वर्षान असेल स्कूटीवर, बरेच दिवसांना वर्षान आम्ही दोघं चाललो. चला दवाखान्यात.
हा.
आणि आम्ही आहे ना रोहिंजनला आलतो, कॅम्पान आलतो म्हणजे दवाखान्यात, पण तिथून आम्ही फिरलो धरण्याला. आणि अजून आमची एक गाडी वेटिंगला आहे. आता ती कधी लोडिंग होईल ती माहिती नाही. आणि आम्ही आता चाललो घरी, कारण की पिंची उठली. आणि इकडंच नाही दही चपाती खातात आणि त्या सजल ताई आल्या. आणि इकडं आहे ना मस्तपैकी आम्हाला सुई लावलेली आहे आणि इथं सलाईन चालू झालेली आहे आमची.
एक इंजेक्शन.
आणि आम्हाला आहे ना इथं, इकडं बघा असे आम्हाला इथं 10:45 झालं. बिचारी बेबी पण तिथं रडायला लागली आणि मला असा वाटायला लागला का यांना आता एकट्यांना पाठवलं असतं ना तर बरा आला असता, कारण की जाम टाईम झाला. अजून एक सलाईन संपता संपता नाकी ना वाले. चलो.
आणि इथं आमच्या सलाईन आता दोन संपलेल्या आहे आणि आम्ही निघलो घरी जावाला. इकडं भाऊ पण आलतो पेशंटला बघायला हेल्मेट घेऊन.
मोकाड फिरव कारगिलमध्ये.